So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर गाईज आम्ही उद्या कुठं तर जाणार आहे ते तुम्हाला नक्की दिसणार आहे उद्याच्या व्लॉगमध्ये. सो आज आम्हाला त्याची तयारी करायची आहे. त्याच्या आधी आता आम्ही जेवणार आहे. <laughs> आणि तुम्हाला सांगतो, गुलाबजामुनचा डब्बा आणला होता शूट करायसाठी, पण शूटला वेळच मिळाला नाही त्या गुलाबजामुनच्या शूटसाठी. त्यामुळे आता डब्बा ती मन राहणार नाही सगळ्यांचं. रोज दिसून दिसून सगळ्यांना वाटायला कधी करणार आहे कधी करणार, राहू दे करायचं आता खाऊया. तर आता ते गुलाबजामुनचं काय राहत नाही, आता सगळं फोडणार आहे मी डब्बा आणि खाऊन टाकणार आहे. शूट नंतर करता येईल, नंतर आणता येईल, कारण की उद्या पण जायचं आहे ना बाहेर, तर ते डब्बा असंच राहील. त्यामुळं चला आता गुलाबजामुन फोडतो. इकडं अनन्या मला वाढायला लागलं जेवण, ती पण जेवायला लागले. आम्ही दोघं आता जेवतोय, बाकी सगळे जेवून मम्मी पप्पा ते बाहेर गेलात. सो आता तुम्हाला दाखवतो गुलाबजामुन आणल्यावर काय. बघा आता डब्बा, अच्छा आहे इथं आहे मी आणून ठेवलाय डब्बा. सो तर फोडतो मी गुलाबजामुन फोडलाय डब्बा. हो तोंडाला पाणी सुटलं. आणि ह्यात 8 आहे, सगळ्यांना एक एक येणार आहे. हे एक काढले मी अतुलला देतो, त्याला पाहिजे होतं गुलाबजामुन. गुलाबजामुन खाऊ. तर गाईज बघा अजून एक कोणतर आलं वाटणी, हिला द्या ना, ही तिचंच आहे एक. ती म्हणते बघा मी 2 घेतल्यात, अनन्याला नाही आहे असं म्हणते, मग मुनीला नाही आहे, आहे की तिच्यासाठी पण आहे. खाली बस की लवकर, तिच्यासाठी पण आहे, तिचंच एक आहे, माझे एक आहे, आणि तुझं येत आहे बघ डब्बा. वाव कसं सियाला आहे की, सियाला पण काय, सियाला नाही का म्हणते. हा त्यात पण सियाचं आहे, यात सियाचं, तुझं, मम्मीचं. आणि चोर कसं घ्यायला गुलाबजामुन. अगं थांब, तिला आहेच. आ वाव लाहोल लाहोल. हा वाटाण्याचा नाही, गुलाबजामुनचा काय. हा चला आता आम्ही खातो. अरे तुझं व्यान मम्मी तिथं थांबा, तुला वेट वेट चाललं तुला म्हणते ना. थांब आता आम्ही जेवतो गाईज, या तुम्ही पण जेवायला आहे ना. आता आम्ही ज्यूस बनवणार आहे, बनाना ज्यूस. आणि व्यान बघा आले, आणि इकडे सिया पण आले. सिया पण पिणार ना ज्यूस? हां चला, तर आता मी इकडं आणण्याचं काम सुरू आहे झालं, तर आणि मी आता बनाना ज्यूस करणार आहे कुठे. तर आता ह्यात नाही आहे ज्यूस, आता मी ह्याची बघा हे झाकलं, हे ज्यूस तयार, बनाना शेक. चलो लाईनीत कोण सोफ्यावर बसेल, ए इकडे बघा, सोफ्यावर कोण बसेल त्याला पहिला मिळणार आहे.
有人，
हा हे बघा एक बसून उभारून जेवा. अरे हे बघा उभारून जेव, बसून जेवायला आल्या. हा आला पटकन, तिथं थांबा आलो. तर गाईज आता आम्ही चाललोय उद्याची तयारी करायची, त्यामुळे आजच सगळे हे बघा ड्रेस फिटिंग करायची आहे तिचे. सो हे ड्रेस टाकून येतो आणि तिचे टक्कल करून येतो.
有人，
आम्ही आमच्या ह्या नवीन धंदाला घेऊन चाललोय.
52 आहे, 51 मग दाखवले ना. ये बाहेर येतात बस. वा वा वा, नवीन गाडी चार्जिंग लावले बघा. किती चार्जिंग आहे? 52%. हे सकाळी नाश्त्याची तयारी, आम्हाला पहाटे निघायचं आहे, त्यामुळे चहा खारी खाऊन निघणार आम्ही सगळेजण. आणि आता सगळ्यांचं जेवण वगैरे झाले. तर बघा काही लाईट गेल्या आणि आनंद जेवायचं राहिली होती. सो बरोबर लाईट गेली आणि हे बघा कामाला आले आम्हाला. 1% चार्ज, 1% ह्याच्यावर आहे याची काय म्हणते ओपेसिटी. आणि सिया पण नाही जाते की चार्जिंग संपल्यावर या. आणि इथं बघा चार्जिंगला गाडी पण लावलेली, गाडी पण चार्जिंग लावलेली. आता गाडी पण बंद करतो कारण की लाईटच गेली. सो गाईज, तर आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. लाईट गेली होती, लाईट आली परत. आम्ही जेवलो बरं झालं, मग नंतर लाईट गेली आणि लगेच आली पण. तर लाईट आली आणि आता चला म्हटलं आता ब्लॉग एंड करू लाईट आल्या तर. सो गाईज, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye, good night, काळजी घ्या, आनंद राहा, बाय बाय.